नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Siddhagad cha dipak YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आलोय सड्यावरती आणि आपल्यासोबत आहे ते बघ अक्का आणि सीता मामी. तर मित्रांनो, आता मी चाललोय फणस काढायला. तर बऱ्याच दिवसांनी फणस पण मी खाला नव्हता, तर आता मी चाललोय फणस काढायला.
बाबा लक्ष्मण
तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तो चलिए शुरू करते हैं.
मंडळी, इकडे मामा आलेत आता बाजारातून, काय काय घेऊन आलेत बघूया, आता विचारूया त्यांना. मामा, काय आणलास?
ओ दीपक, दीपक, माझ्या लक्ष्मी कोणता?
काय आणलास? काय आणलास बाजारातून?
काय आणलो? काय नाही आणलो.
बाजारातून काय आणलास? मग पिशवीत काय?
पिशवीत काय नाही.
पिशवीत बघा.
दारू आहे फक्त, दारू.
बाबा दाना रे बाबल्या
दारू आहे, 4 कोटी.
तर मग
दाना.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
दारू आहे 4 कोटी.
तर दाखवा.
हा दाखव. हे बघ, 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 मार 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 मार.
तर पिशवीत मामांच्या
पिशवीत मार मार.
त्यानं आणलं आहे खरं.
कोटी 4.
ह्या काय आणले ना?
आज मग
खत आणले ना?
हा.
खाऊक तरी काहीतरी आणायचा. हा.
मंगळवार. आज मग कोण चांगला मग.
होय. हे
अरे हे कुठे आलाय?
ते.
पीठ कुठं बघलं ते?
हो, पीठ तुझ्या येतो आहे गावाच्या.
अरे
पीठ लाईट तुझ्या काजी.
कुठं?
ह्या आपल्या ह्याच्या.
झालं बुगे बुगे.
काय झाला? लाईट नाही हा?
हा, बरं बरं बरोबर.
काय ता दाखव.
त्याला आणला असेल.
काय ता तेल गावठी हा कसला? तर मंडळी, ह्या बघा, मामानी तेल आणले नी. हा खैसून आणलास हो?
हं?
किती आहे रे त्या?
खैसून आणलास?
किती आहे ग ते?
1 किलो. 1 किलो.
हो, एकच किलो होणार आई मग वास होती का ते?
अगं ते खायचं, ते चटणीशी वाटायची त्याची.
आ खोबरे खोबरे.
काय ता?
खाऊन बघ.
खाऊन बघ. दिला दे बाय, गेला दे.
खाऊन बघूया आपण.
बरं.
ह्या बघा मंडळी, मामाने आता तेल काढून आणले नी.
त्या पिशवी कुठं?
नका ग.
पिशवी ठेवली प्लेंटी.
हो तू.
त्याची ते बघ.
त्याचं काय नका. बरं ग.
म्हणजे पिशवी ते पिशवी लागली आहे, ते पिशवी
बरं
काय देऊ?
ओतून ठेव.
बरं
खोबरं कुठं खातीस?
पिशवी ठेव. पिशवी ठेवते.
बरं बरं.
बघ. हं, ते बघ.
ते बघ, ते तार अडकून पडले.
जाऊन ये त्याला घरात जा जा.
जातो.
चला तर जाऊया.
मग मामाला जायला नको. त्या मामाने जायला तुमचं.
ते पिशवीत होत.
चला म्हणून फणस काढू जाऊया.
ते हे पळाची पिशवी का ना त्याच्यात होती.
होय होय, त्याच्यात होता ती खऱ्या द्यायला लागल्या.
एकदम एकदम 30 रुपयाची अगरबत्ती आणायची.
त्याच्यात का
हा.
मला 30 रुपये लागत नाही,
काय काय आणलं?
नाही,
मला कमी लागते. धर.
दाडा वाची दाडाची बरोबर.
पिशवीत होता ती.
सुक्या खोबऱ्याची तेल काढून आणले आणि त्याची उरलेली पेंड आई.
हे हे ह्याच्यात ह्याच्यात हे ह्याच्यात होता.
घेतो का डाला तो.
काय म्हणतास मग तुम्ही? काहीतरी बोला, असे बघत राहा नको.
तेवढ्यात काढणार तर नको बोलू.
तर मामी सांगता बोला ना.
तो बोलण्याच्या मागे
<laughs>
बाकी काय त्याच्या मागे नाही. त्या पहिल्याच ह्याच्यात काढायला सांगा समज नाही होते तेल करून पिशवी लागापर्यंत.
ते बघ.
आईला सकाळी त्यांनी लावला 9 वाजता.
होय.
तर मामा इथे तापलेत मामीवरती.
ती म्हणली
म्हणून आणि
आणि ही असता एकटीच.
काकानू
आणि ही बघा अडे खाता.
आणलं बघ, या बघ, या बघ शी.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
शी लपडाच केले नी.
ते नाव सांगला
ते
काय
रामचंद्र शिंदे. म्हणजे घेऊन जा. ही बघा ठेवलेली आहे.
तर मंडळी हे बघा मामाने बाजारातून भजी आणली आहेत.
आणि तिथं ना.
हे बघा इकडे अक्का आहे आणि इकडे
हा.
मामी मामाने देते भजी बाजारातून आणले आहेत.
अ बाबा
मामा माझ्याकडेच बघतायत, मामा माझ्यावरती फिदा झाले.
ब प्रेम होतो गेला नातू.
तो नातवावर प्रेम उतू गेला मामांचा. बघितच ठेवले मामा. हा अरे बघून भजी खातात. खा खा
बस गेलो का? बस गेलो का रे?
खा खा.
बस गेलो का रे?
कोण
अरे बस पडलं.
जॉय बाय नको.
दोन चार बस पडलं का?
गाडी घातली होती. हा बरं. हा
मंडळी हे बघा आता मी चाललोय फणस काढायला. तर हे बघा सीता मामी आहे माझ्यासोबत आणि इकडे नागी अक्का आहे आपली. तर आता बघू आपल्याला पिके फणस किती भेटतायत ते.
त्याला आम्ही भरपूर बिगर घालतो.
तर हे बघा आता
आला नाही.
इकडे अक्का आहे, इकडे सीता मामी आहे. फणस काढायला शिवा घेऊन जाते.
कुणाला? होय होय. तुला काहीच गरज वाचली.
आणि फणस तो बघा तिकडे, त्या फणसाचे काढायचे आहेत आपल्याला फणस. वातावरण बघा सड्यावरचं. काय झाला? हा
त्यांच्यासाठी आले ते वरसला ते सरकारी लोक त्यांना जेवण पण घालतात.
कोण?
होय. सात सात भावांचं लग्न झाली, दोन भाऊ लग्नात जात, एक भन, सात भाऊ. ज्यात मला याक बार जमत नाही त्याचं सात भाऊ. बाबा.
तर आता बघूया, आता फणस आला इथे. हा बघा तुम्हाला फणस, त्या फणसाचे आपल्याला फणस काढायचे आहेत. तर मंडळी कुठल्या फणसाचा काढायचे कन्फ्यूज झाले आहेत. इथे दोन फणस आहेत, हा एक आहे, हा एक आहे इथे. तर आका आता म्हणते पुढच्या फणसाचा काढूया. आणि मंडळी हा बघा, हा आंबा बघा, आकाराने एकदम गोल आहे, आमचाच आहे आंबा. बघा सड्यावरती आलात का तुम्हाला बघायला मिळेल.
ए पोरा, नाही गावणार. तू काढणार आहे मग ते बघ. रस्ता जायला की तुझ्या पण
बरोबर आता ती करू.
अरे पोरा, अरे
बरं गरम की खाशील.
हा
बाहेर गरम बाहेर मस्तच.
मस्त रसा रसा रसा. तो तू गावणार कसा?
गावाचं तसं
तर मंडळी हे बघा इथे आहेत फणस, छोटे छोटे आहेत पण चवीला छान आहेत म्हणतायत.
तुला छान म्हणजे ते खाशील, खाशील कसा होशील.
तर आता बघू मामी काढते,
कुठं गावाचं तुला?
अरे पोरा पाड ना.
तू पडशे गंढेत
सीता मामी काढते फणस. पडलो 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 पडलो.
त्या गावात.
तर फणसाची अशी वाट लागलेली आहे.
गांडाला पडो.
आणि
आहे का?
अरे का बाबा
फणसाचा बघा काय झालं आता,
बरं झालं.
रसाळा
होय रे, आला ते तारला की बाबा डुबुक. अरे तिरडा तिराणा
चिरडाला चिरडाला.
काय बरं होतं आम्हाला, मस्त झालं तू.
अरे चिरडाला.
अक्का फोडता बघा.
अरे नको रे बाबा.
<laughs>
खरे
शिशी म्हणता आणि खाका म्हणता माका.
ए ह्यो पण पिका ह्यो पाड पाड.
आत नको नको
हा
चल पाड.
नको नको बाबा, नको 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 बरं
माझं पोचत आहे हात.
थांब थांब
ह्यो पिका आहे बघ.
नको बरं
ह्यो बघ, ह्यो बघ. ह्यो बघ.
थांब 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 थांब
पाड मग.
तुला
थांब.
हो.
आता मी जरा बघते पाडून
दुसरं
काय नाही.
काय झाला.
नको.
तर इकडे अक्का बसली आपल्या, आता फणस काढूया आपण, बघूया.
तो फोटो काढायला
तर मंडळी फायनली मीच काढलाय फणस हा बघा.
बरं
तर पीक आहे.
घे.
मी घेत नाही.
काठी घेते मी.
मीच काठी घेतो म्हणून.
ओके, आपल्याला आता एक फणस भेटलाय.
नाही तुला शिकला घेऊन जाते रे.
मग ते सांगते.
घेऊन जा, घेऊन जा.
घेऊन जात नाही मी आता.
अपेक्षित नाही मग कसं करतं ते पोर.
देते मी आऊ खाई.
जा खायच्या जा. अरे अपेक्षित नाही, आम्ही तयार करून देतो नाही.
नको.
खाता खाता मस्त आहे.
गोड त्याचं चल बघूया.
आता खायच्या.
हे बघ इथं आम्ही.
अगं तू फणस घे.
बाबा आणतो.
बाबा.
माझ्याकडे काठी घे मग, काठी घे मग जा फाजीला काठी.
चल तू फणसा बडी चल.
बाबू काहीच घेणार नाही, बघित बस.
हो आण आण.
तू फणस घे.
होत्या झालं थापा.
फणस घे.
अगं म्हणा जा फाजीत नाही.
फणस तुझ्या पाया काय नाही.
तू बघ गो तो पुढे.
बरं बरं खाशी.
चला एका फणसावरचे दोन काढले फणस मित्रांनो.
बरं खाशी.
आणि एकाचा आहे बघा
कमाल झालंय.
चपाती झाली. आणि हा बघा हा काढलाय तो हाय कच्चा होता म्हणून फुटला नाही तो. आता आपण जाऊया पुढच्या फणसावरती.
सगळं घे, सगळं खाशी.
जंगली खरं कडे ती आला येतो हा.
खाय पण नाही.
गावची लोक खाली
इथला कुठे आहे? इथला नाही पाडलेला, इथला मिळाला.
चला तर मंडळी आता जाऊया घरी. पण वाटेत आणखी एक फणस आहे, मामी चेक करते पिकला आहे की नाही तो. आणि आका हा बघा फणस.
मग पिकलाय.
हा
हे बघ, हे बघ, हे बघ.
मार मार बघू परत मार.
एवढा खाणार कोण?
रसाळ आहे की कापा?
नो नाही कसला तू खावा.
रसाळ आहे,
होता आवला धरला.
रसाळ आहे तो 100%.
भाऊ ताट, भाऊ ताट.
धर पाड.
पाड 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 बघू, पाड पाड.
धर.
नाही पडतलो पडतलो
ती मध्ये हा होती गाठली होती.
पडतलो पडतलो
अरे नाही परत धर. अरे धर परा. धर धर धर.
पडतलो पडतलो. पाड पाड एकदा तो बडी गेलो.
नाही परत. अरे धर. अरे पण धर.
किती एकू धरला, किती धरला ते बघ काय एवढं ते बघ.
आ तर मामीने फायनली फणस पाडलेला आहे. तर बघा, बघ पिकलाय का.
हिरवा नाही, हिरवा तो हिरवा.
पिकलाय.
थांब थांब, डीक गाणं आहे माझ्या, नको.
पिकलाय.
बघ पिकलाय का.
आणि काय करते
इकडे अक्का बघ. तर मामीचा काय,
केवढे दिले ते बघ.
हा कोणचं पण पिकलाय,
तेव्हा होय रे होय.
हे बघ.
पिकलाय. आणि फायनली आपल्याला एक पिका फणस भेटलाय व्यवस्थित न फुटलेला. हा बघा.
चल म्हातारा म्हणून चल.
मग तू घ्या वा.
टिकट्या घेऊन
चला
मग काय ठिकाण घेईल?
पोरगा पोरगा आला तुला बसा.
अरे अरे हो, त्या परवानी फोटो काढायला आलाय. बघ, बघ, तो मुद्दाम.
पटके मारून धरून काठी.
हा? चला तर मंडळी, आता घरी जाऊया आपण. आपल्याला भेटले आहेत फणस.
अरे हो, फणस कोण खाणार आहे एवढा?
मी आहे ना.
खाणार?
मग आता आम्ही फणस काढून घरी जातोय. बघा, इकडे सीता मामी आहे, इकडे अक्का आहे, दोघींकडे पण एक एक फणस आहे.
आयला ह्या पोराने
आणि मामीकडे पिका फणस आहे आणि अक्काने एक कच्चा घेतलाय पिकत ठेवायला. तर आता पिकावाला तर आप मस्तपैकी कापणार आणि खाणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर कशाला आणलाय ते बाकी?
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.